नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर सात ते आठ लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि इकडे पिकअपच्या लाईनी सहा लागलेल्या आहे. आतापर्यंत नऊ वाजलेले. बा बाजारभाव बघूया आता काय चालू आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झाले ना मित्रांनो. पहिलीच गाडी लाल कांदा आहे. काय भाव गेला कांदा? सातशे ऐंशी. खादे का? खादे लाल कांद्याची सातशे ऐंशी गेलेली. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव जाईल आज? अठराशे तेवीस गेलेला आहे. मीडियम साईज माल आहे. लाल कांदा आहे, साईज मोठी. काय भाव गेलाय दादा? पंचवीसशे बावन्न. कुठला आहे माल? पिंपळनेर. पंचवीसशे बावन्न गेलेला आहे. हा काय भाव गेला हो? बावीसशे ऐंशी. कुठला आहे माल? सोगराजचा. कोणतं बियाणं आहे? चायना. बावीसशे ऐंशी गेलेला. चोपडी खादे लाल कांद्याची. काय भाव गेलो? अकराशे. अकराशे जायले. गोल्टी काय भाव जायले? का हो, काय भाव जायले? सतराशे. बर. लाल कांदा आहे, साईज चांगली. काय भाव गेलो? पंचवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? पंचवीसशे ऐंशी. टू फाईव्ह छेडवेल. बर. जायले गोल्टी हजार. कुठली गोल्टी? सावरगाव. बर. काय भाव गेला हो कांदा? तेवीसशे बारा. कुठला आहे कांदा?
साखरी पिंपले.
साखरी. तेवीसशे बारा गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
चोवीसशे.
चोवीसशे. कुठला आहे माल? चोवीसशे साठ. कुठला आहे माल? नंदुरबार. बियाणं कोणतं होतं?
घरचं.
घरचं का? चोवीसशे साठ गेले. नंदुरबारला काय मार्केट आहे?
नंदुरबारला माहिती आम्ही चेडवलचे प्रॉपर.
हा हा, बरं बरं बरं.
तिथं असेल ना एकोणावीसशे.
चोवीसशे साठ. तिथं एकोणावीसशे अठराशे असं का? बरं. इथं चोवीसशे साठ गेलेला आहे. कांदा बघू शकता. तेव्हा चोवीसशे.
चोवीसशे.
कुठला आहे माल?
चेडवेल कोर्ट.
शेडवेल कोरडे. चोवीसशे दहा. Two thousand four hundred ten rupees. लाल कांदा आहे. काय भाव जायला? दोन हजार एकावन्न. कुठला आहे माल? पन्नाडी पाडा. बर. दोन हजार एकावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो दादा? बावीसशे साठ. कुठला आहे माल? रायपूर. बर. बावीसशे साठ गेलेलं. बियाणं कोणतं होतं? घरगुती. ओके. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? काय भाव जायले? चोवीसशे अडतीस. चोवीसशे अडतीस गेले. कुठला आहे माल? छेडवेल. बियाणं कोणतं होतं? येलोरा. काय भाव गेला? बाराशे. बाराशे रुपये गेलेली गोल्टी. पावती बघू शकता. काय भाव गेले हो गोल्टी?
नऊशे रुपये.
नऊशे. नऊशे पंधरा गेलेली. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा कांदा? बावीसशे पस्तीस. कुठला आहे माल?
आंबेमोर. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती का? बरं, ड्राय माल आहे. बावीसशे पंधरा ना?
पस्तीस.
पस्तीस, सॉरी, बावीसशे पस्तीस गेलेला आहे माल. खाद आहे. काय भाव गेले हो खाद?
साडे नऊशे.
साडे नऊशे. बरं, साडे नऊशे रुपये गेलेले. गेला हो कांदा?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये. कुठला आहे माल? रानवड. ओके.
गोल्टी नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस. कुठली गोल्टी?
रानवडची.
रानवड. बर. गेलो कांदा? साडे तेवीसशे. कुठला आहे माल?
गोरठाण.
गोलठाण. बर, साडे तेवीसशे. बियाणं? बर. गेला कांदा? चोवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? पुरी. बर, चोवीसशे ऐंशी गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
तेवीसशे.
तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला आहे. काय भाव गेला हो? दोन हजार. बर. काय भाव गेलाय दादा कांदा? पंचवीसशे ऐंशी. कुठला आहे माल?
तळेगाव.
तळेगाव. बर. बियाणं कोणतं होतं काका?
नारळी.
नारळी. बर, पंचवीसशे ऐंशी.
पंचवीस.
लाल कांदा आहे. काय भाव गेला? तेवीसशे. बर, कुठली गाडी? परसूल. तेवीसशे रुपये गेलेला आहे माल. काय भाव गेला? चोवीसशे. बर, कुठला आहे मला? परसूल. बर, चोवीसशे गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव जाईल हो?
तीन हजार छत्तीस.
तीन हजार छत्तीस. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. अं, बियाणं कोणतं होतं काका? नारळी. बर, तीन हजार छत्तीस रुपये प्रति क्विंटल. कातरणीचा माल आहे ना काका?
कातरणी.
कातरणी. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका? अठ्ठावीसशे. अठ्ठावीसशे गेलेले आहे. कुठलं आहे बियाणं याचं? बियाणं नारळी. कुठले आहे तुम्ही? कातरणी. अठ्ठावीसशे गेलेलं आहे. पावती बघू शकता. Two thousand eight hundred rupees per quintal. जरा काय भाव जायले हो?
एकोणावीस बारा.
एकोणावीसशे बारा. कुठले?
कातरणी.
कातरणी. बरं, एकोणावीसशे बारा गेलेले. लाल कांदा आहे. साईज बघू शकता, साईज चांगली. काय भाव गेलो?
एकोणतीसशे सत्त्याण्णव.
एकोणतीसशे सत्त्याण्णव. बरं, एकोणतीसशे सत्त्याण्णव गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. कुठले आपण? कातरणी. एकोणतीसशे सत्त्याण्णव गेलेले. नारळी बियाणं आहे, डबल पत्ती. काय भाव गेले हो?
सत्तावीस तेवीस.
सत्तावीसशे तेवीस. बर, काय भाव गेला दादा आपलं?
अठ्ठावीसशे नव्वद.
अठ्ठावीसशे नव्वद. अठ्ठावीसशे नव्वद गेलेले आज. ड्राय माल आहे एकदम. बियाणं कोणतं होतं? नारळी.
नारळी.
कातरणीचे का? कातरणीचे. अठ्ठावीसशे नव्वद गेलेले. पावती बघू शकता. Two thousand eight hundred ninety rupees per quintal. काय भाव जाईल हो? साडे पंचवीस. कुठला आहे माल? उर्दू. बर, साडे पंचवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं दादा? चायना. ओके. गेला आपला तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला आहे. गेलो चोवीसशे एक. कुठला आहे माल? चांदवड, आडगाव टप्पा. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
सव्वीस चौऱ्याहत्तर.
सव्वीसशे चौऱ्याहत्तर. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं कोणतं होतं?
हे डबल पत्तीच आहे.
डबल पत्ती, नारळी डबल पत्ती. बर. मग
फोटो चांगला घ्या.
लाल कांदा आहे, काय भाव गेलो? एकवीसशे तीस. बरं, एकवीसशे तीस गेलेला आहे. कुठला आहे मला?
ये सरपंच घेऊ.
उर्दू. बरं, एकवीसशे तीस. सरपंच काय भाव गेला?
हो सरपंच.
एकवीसशे बारा. बर.
आज का बरं कमी आणली हो?
कांदे संपले? संपले का? बरं, एकवीसशे बारा. हा ना, तुमचे तुमचे संपले म्हटल्यावर मार्केट वाढेल का आता?
कॅरेट काय आणलं तुम्ही? हो सरपंच, कॅरेट काय आणलं होती?
गोल्टी काय भाव जायले? गोल्टी नऊशे पस्तीस. बर.
रानवरीची.
कुठली?
रानवारा.
बर. लाल कांदा आहे, काय भाव गेला काका?
बावीसशे एकसष्ट.
बावीसशे एकसष्ट. कुठला आहे माल? का कानमंडळी. बरं, बावीसशे एकसष्ट. एकवीस. बर, ठीक. काय भाव जायले गोल्टी?
नऊशे बारा.
नऊशे बारा. बर, नऊशे बारा गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
पंचवीस पंचवीसशे.
पंचवीसशे. कुठला आहे माल?
काटे काटे.
कालटेक. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? घरचं. पंचवीसशे गेलेलं आहे, साईज बघू शकता. गोल्टी काय भाव गेले हो?
अठराशे चार रुपये.
अठराशे चार. बर, काय भाव गेला आपला कांदा? तेवीसशे बावन्न. बर, काय भाव गेला हो?
बावीसशे पंधरा.
बावीसशे पंधरा. कुठला आहे माल?
पन्नास रे पळा तालुका सात.
पन्हाळी पाडा. बाराशे किती? बावीसशे बावीसशे पंधरा.
बावीसशे पंधरा.
बर, लाल कांदा आहे, काय भाव गेला हो?
चोवीसशे बारा.
चोवीसशे बारा. कुठला आहे माल?
शिंद.
शिंदे बाहेर. चोवीसशे बारा. बियाणं कोणतं होतं काका?
प्रसाद.
प्रसाद. गोल्टी काय भाव जाईल हो गोल्टी?
एक हजार एक रुपये.
एक हजार एक. कुठली गोल्टी? शेलूपुरी. बर, एक हजार एक रुपये गेलेले. भाव गेलो?
बावीस त्रेपन्न.
बावीसशे त्रेपन्न. बर, काय भाव गेलो कांदा? चोवीसशे. बर, कुठला आहे माल? पुरी. चोवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे.
सगळ्याचा आला पाहिलो.
काय भाव गेला? काय भाव जाईल?
चोवीस एक्कावन्न.
चोवीसशे एक्कावन्न.
नमस्कार हो शेठ.
कुठला आहे माल? गणूर. चोवीसशे एक्कावन्न का? बरं, बियाणं कोणतं होतं? चायना. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल?
पंचवीसशे एकवीस.
पंचवीसशे एकवीस. बरं, पंचवीसशे एकवीस गेलेला आहे माल. माल बघू शकता. काय भाव जायले दादा? चोवीसशे बासष्ट. बर, काय भाव जायले? अकराशे पंचवीस. कुठली गोल्टी? आडगाव टप्पा. अकराशे पंचवीस गेलेली. काय गोल्टी?
पंचवीस.
चौदाशे पंचवीस. बर, गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव गेले हो? चौदाशे पंचवीस. कुठली गोल्टी?
चांगली.
तांगडी. बर, चौदाशे पंचवीस गेलेली. लाल कांदा आहे, काय भाव गेला दादा? किती? एकवीसशे साठ. बर, एकवीसशे साठ गेलेला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता. गेलो
बावीसशे सहासष्ट.
बावीसशे सहासष्ट. कुठला आहे माल?
विटावा शेजारच्या बाजूला.
विटावा. बर, हॅलो, पंचवीसशे. कुठला आहे माल? बर, पंचवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
चोवीस अकरा.
चोवीसशे अकरा. कुठला आहे माल?
उर्दू.
उर्दू. बर, हा काय भाव गेला? हा काय भाव गेला? आपला काय भाव गेला? पंचवीसशे. बर, पंचवीसशे बावन्न का?
पंचवीसशे बावन्न.
बर, हो.
युट्यूबला चालू आहे ना? अहो दे ना शेतकऱ्याला.
काय म्हणता?
निर्यात शुल्क कमी करा ना मग.
बरोबर आहे. निर्यात शुल्क बंद झाली तर भाव भेटल.
तोंडात घास आला का लगेच तोंडात मारायचं काम करते.
बरोबर आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो?
पंचवीसशे बारा.
पंचवीसशे बारा. कुठला आहे माल?
गोपानी.
भोपाने. बरं, बियाणं?
माणिक कांडगे. आपलं पंचगंगा.
पंचगंगा. बर, पंचवीसशे बारा गेलेला आहे. गोल्टी तेराशे गेलेली गोल्टी.
तेराशे रुपये.
कुठली गोल्टी?
गोपाने.
भोपाने. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेलो?
चोवीसशे तीस.
चोवीसशे तीस. कुठला आहे माल? आडगाव टप्पा. बरं, चोवीसशे तीस गेलेला. बियाणं कोणतं होतं? घरगुती. अजून किती माल शिल्लक आहे तिकडं?
भरपूर आहे.
भरपूर आहे. आवक कशी राहील पुढच्या महिन्यात, या महिन्यात?
या महिन्यात बरी राहील, पुढच्या महिन्यात डाऊन होऊन जाईल.
डाऊन होईल. बरं, चोवीसशे तीस रुपये. काय भाव जाईल?
सत्तावीस बावन्न.
सत्तावीसशे बावन्न. कुठला आहे माल? उर्दू. बरं, सत्तावीसशे बावन्न गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं दादा? चायना. बरं, सत्तावीसशे बावन्न प्रति क्विंटल.